तारीख होती 28 मे 2024. ठिकाण होते पालघर जिल्हा. कुणीतरी पोलीस स्टेशनला फोन केला आणि सांगितले की डोंगराखाली असलेल्या ओढ्यामध्ये एका महिलेचा मृतदेह पडला आहे. ही माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि घटनास्थळाची पाहणी केली. त्यांना मृतदेहाजवळ एक वापरलेला कंडोम आणि एक सेक्स स्प्रे आढळून आला होता. या महिलेच्या अंगावर बुरखा असल्याने ती मुस्लिम समाजातील महिला होती. पण या महिलेची ओळख पटेल असा कुठलाच पुरावा घटनास्थळी आढळून आला नव्हता. ती महिला कोण होती, कुठली होती, त्या महिलेचा खून का केला याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. माणसाच्या मनात वासनेची आग भडकली की तो सगळे काही विसरून जातो. केवळ आपल्या शरीर सुखासाठी हपापलेले लोक नातेगोतेही विसरून जातात. पण या दुराचाराचा शेवट हा अत्यंत भयानक असतो, याची जाणीव त्यांना नसते. त्यातही एखाद्या बाईचा पाय घसरला तर मात्र विनाश अटळच असतो. वसईच्या धानिवबाग तलाव परिसरात सायरा बानू वय 34 ही महिला तिचा नवरा जियाउल्लाह आणि 2 मुलांसह राहत होती. सर्वसामान्य परिवारातील ती एक गृहिणी होती. नवरा आणि 2 मुले हेच तिचे जग होते. ती संसारात आणि जबाबदारीमध्ये गुंतलेली होती. वयाची तिशी पार केलेल्या सायरा बानूला विशीतील भाचा नवाजुद्दीन याची भूल पडली. नवाबुद्दीन वय 21 आणि सायरा बानू हे नात्याने मामा आणि भाची आहेत. दोघांमधील नाते पवित्र होते, पण दोघांच्या मनात वासनेचा शैतान शिरला होता. ती आपली मामी आहे हे विसरून नवाबुद्दीन तिच्या शरीरावरून नजर फिरू लागला. त्याच्या नजरेतील पाप तिच्या लक्षात आले तेव्हा तिने त्याला अडवायला हवे होते. नात्याची आठवण करून त्याची कान उघडणी करायला हवी होती. पण झाले उलटेच. तिलाही त्या कवळ्या युवकाची भूल पडली. ती त्याच्या गैरवर्तनाला प्रतिसाद देऊ लागली. तसे त्याने धाडस केले, तीही मागे हटली नाही. नात्याला कलंक लावत ते दोघे शरीरसुखाचा आनंद घेऊ लागले. त्यांच्यातील हे अनैतिक संबंध चोरीचुपे सुरू होते. दोघेही या अवैध संबंधातून सुख ओरबाडून घेत होते. त्यांचा हा खेळ गेले 2 वर्षे मनसोक्तपणे चालला होता. नवाजुद्दीन तरणाबांड होता आणि त्याला त्याच्यापेक्षा 10 वर्षांनी मोठी असणारी मामी भोगायला मिळत असल्याने तो खुशीत होता. तर 10 वर्षांनी लहान तरुणाकडून सुख घेताना तीही हरकून गेली होती. पण समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे नवाबुद्दीनचे लग्नाचे वय झाले होते. घरचे त्याच्यासाठी स्थळ शोधत होते. नजाबुद्दीनच्या घरचे त्याच्या लग्नाच्या तयारीला लागले. मामी म्हणून सायरा बानू त्यात पुढाकार घेत असली तरी ते वरचेवर होते. त्याचे लग्न झाले तर तो आपल्यापासून दुरावणार ही भीती तिला होती. त्यामुळे ती त्याला लग्न न करण्याबाबत सांगत होती. ती सांगेल तेव्हा तो मान हलवायचा, पण घरच्यांनी मुलगी बघण्यास सांगितले की तो चुपचाप जायचा.
त्याची चांगलीच कोंडी झाली होती. त्याच्या घरच्यांनी त्याच्यासाठी स्थळ शोधले आणि त्याचे लग्न जमवले. त्याला काही बोलता आले नाही, पण त्याचे लग्न ठरल्याने सायरा बानू चिडून होती. 6 महिन्यापूर्वी त्याचे लग्न झाले. तो संसाराला लागला हे सायरा बानूला खटकत होते. या कारणावरून त्या दोघांमध्ये वाद होऊ लागले. शेवटी यावर शेवटचा तोडगा काढण्याचे ठरले. आपण एकत्र भेटू, रोमांस करू असे त्याने मामीला सांगितले. ती त्याच्याबरोबर जाण्यास लगेच तयार झाली. मंगळवार दिनांक 28 मे रोजी नवाबुद्दीन हा सायरा बानू हिला घेऊन फिरायला जाण्याच्या बहाण्याने घरातून बाहेर पडला. तिला नालासोपारा पूर्वेच्या धानिवबाग येथील डोंगरात घेऊन गेला. येतानाच नजाबुद्दीन याने सेक्स स्प्रे आणि कंडोम आणला होता. त्याचा वापर करताच त्याच्या उत्तेजना वाढल्या आणि उघड्यावरच त्या दोघांनी शरीरसंबंध करण्यास सुरुवात केली. कसलीही लाज न बाळगता त्यांचा खेळ रंगला होता. कामतृप्ती होऊन बाजूला झाल्यानंतर मात्र त्या दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली. त्याने का लग्न केले असा जाब तिने त्याला विचारला. त्यानेही तिला उलट उत्तर दिले. क्षणभरापूर्वी एकमेकाला सुख देण्यासाठी बिलगले ते दोघे आता एकमेकांना दोष देत भांडण करू लागले होते. वाद चांगलाच पराकोटीला गेला होता. चिडलेल्या नजाबुद्दीनने रागाच्या भरात खिशातील धारदार चाकू बाहेर काढला आणि मामीच्या गळ्यावर वार केले. तिचा गळा चिरला गेल्याने रक्ताची चिरकंडी उडाली आणि ती तडफड करू लागली. पण त्याने तिला दाबून धरले आणि क्षणाभरात ती ठार झाली. तिचा मृत्यू झाल्याची खात्री होताच त्याने तिचा मृतदेह धानिवबाग येथील डोंगराखाली असलेल्या ओढ्यामध्ये फेकून दिला. त्यानंतर तो थेट दिल्लीला पसार झाला. तिची ओळख पटेल असा कोणताही धागा त्याने मागे ठेवला नव्हता. पालघर जिल्ह्याच्या वसईच्या पेल्हार पोलीस ठाण्याच्या हद्दीत धानिवबाग हरवडे पाडा येथील डोंगराखाली असलेल्या ओढ्यामध्ये मंगळवार दिनांक 28 मे 2024 रोजी एका अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला होता. तिची धारदार शस्त्राने गळा कापून हत्या करण्यात आली होती. या घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाची पाहणी केली असता मृतदेहाजवळ एक वापरलेले कंडोम आणि एक सेक्स स्प्रे आढळून आला होता. या महिलेच्या अंगावर बुरखा असल्याने ती मुस्लिम समाजातील असावी असा अंदाज होता. पण या महिलेची ओळख पटेल असा कोणताही धागा घटनास्थळी नव्हता. ती कोण, कुठली याबाबत काहीच हाती लागत नव्हते. पोलिसांसमोर मृतक महिलेची ओळख पटवणे आणि मारेकरीचा शोध घेणे हे एक मोठे आव्हान होते. ते आव्हान स्वीकारून परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त जयंत बजबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक गुन्ह्याचा तपास करत होते. तपासाची चक्रे वेगाने फिरू लागली. पोलिसांना मृतदेहाजवळ आढळून आलेला कंडोम आणि सेक्स स्प्रेवरून गुन्हे प्रकटीकरण शाखेने तपास सुरू केला. त्यावर लावलेल्या कोडवरून ज्या मेडिकलमधून त्या वस्तू विकत घेतल्या होत्या त्या ठिकाणी पोलीस गेले.
त्यांनी तिथे विचारणा केली. मेडिकलच्या मालकाने ज्याने ही कंडोम आणि सेक्स स्प्रे घेतला होता त्याचे CCTV footage पोलिसांना दिले, परंतु तो तरुण कोण होता याचा उलगडा होत नव्हता. दरम्यान महिलेची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी तिच्या पोशाखावरून ती मुस्लिम असल्याचा तर्क लावला होता. त्यावरून परिसरातील मतदार याद्यांमधील मुस्लिम महिलांची नावे तपासली आणि त्यावरून शोध घेण्यास सुरुवात केली. धान्यूबाग येथील एका घरात जियाउल शहा याच्या घरात मयत महिलेचा फोटो घेऊन विचारपूस करण्यासाठी गेले तेव्हा मयत महिला जियाउल याची पत्नी सायरा बानू वय 34 असल्याचे समजले. सायरा बानू ही मागील 3 दिवसापासून बेपत्ता असल्याचे जियाउल यांनी सांगितले. पोलिसांनी त्याला मेडिकल दुकानातून त्या तरुणाचे CCTV चित्रण दाखवले तेव्हा तो तरुण जियाउल याचा भाचा नजाबुद्दीन वय 21 असल्याचे त्याने सांगितले. पोलिसांनी चौकशी केली असता नजाबुद्दीन हा दिल्लीत पळून गेल्याची माहिती मिळाली. पोलिसांचे एक पथक तात्काळ दिल्लीला रवाना झाले. तो एका बेकरीत काम करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे पोलिसांनी दिल्लीच्या अमन विहार परिसरातील सुमारे 150 बेकऱ्या पालथा घातल्या. तेव्हा एका बेकरीत तो काम करत असलेला आढळून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन मुंबईत आणले व त्याची कसून चौकशी केली तेव्हा त्याने गुन्ह्याची खळबळजनक कबुली दिली. त्यानंतर त्याला 10 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.